न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे बोलले भूमच्या सभेत भूम आले आहेत आरोग्य मंत्र्याच्याऐवजी आयोग्य मंत्री किती शिकले माहित नाही बा तू फक्त पक्ष पक्षप्रमुखच म्हणून राहिला तुला माहितच नाही शिकायचं कसं असतं कारण माझ्या लेखी तात्कालीन प्रमुखाची डिग्री दहावीच्या पुढची नाही आणि मी काय शिकलोय हे शिवाजी विद्यापीठाला माहित आहे त्या वेगवर गेलं ताना सावंत टाकलं तर डिग्री येतील ते रँकर होता का फेल झालेला होता हेही तुम्हाला कळल पुणे विद्यापीठात गेल्यानंतर ताना सावंत काय शिकला काय शिकलं नाही हे तिथं कळेल रामानंद तीर्थ विद्यापीठाला गेल्यानंतर पीएचडी त्यांना काय छापून आणली का बोगस सर्टिफिकेट केलं हेही तुम्हाला कळेल नाही का डॉक्टर एक पदवी जयस घेतली मला कुणी आणदन दिली नाही दिलीप घर घासली मी अभ्यास केला पदव्या मिळवल्या हो आणि कागदावरच्या पदव्या हो ठेवल्या ज्या तानाजी सावंतनं सातशे रुपयावरती पगारावरती नोकरी केली दहा वर्ष त्या तानाजी सावंतनं आज तीस हजार लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलाय हीच माझ्या शिक्षणाची पावती आहे ना हीच माझ्या शिक्षणाची पावती आहे मला वेगळ्या पुराच्या सर्टिफिकेटची गरज नाही मी असं म्हणेन मग मी जर आरोग्य मंत्री म्हणून तुम्हाला त्यावेळेस वाटत होतो तर महाराष्ट्राच्या जनतेनं त्यावेळेस तुम्हाला एवढे आमदार देऊन चूक केली आणि त्यावेळेचे दोन हजार एकोणीस ते बावीस ला पर्यंतचे मूर्त मंत्री म्हणून तुमची नेमणूक केली मुख्यमंत्री नाही मी जर आरोग्यमंत्री मंत्री असेल तर दोन हजार एकोणीस ते बावीस चुकून बोललो का मी मुख्यमंत्री कदाचित हेच असू शकत कारण मराठवाड्याला मराठवाड्याच्या तोंडाला फक्त पानं बोसायची त्या ठिकाणी येच शिवाजी महाराजांचा इतिहास अबो सूर्याजी पिसा अबो अरे हजार लोकांच्या शेतकऱ्यांच्या पोटाची आत मिटवण्यासाठी तू काय केलं काय केलं फक्त बहुनी बोलायचं इतिहास करायचा शिवाजी महाराजांचा त्याच्यावरती मत मागायची पाच वर्ष पुन्हा डुंकुली बघायचं नाही आणि त्याच पावलावर कोर्ड ठेवून ही कालची पिढी बेरोजगार खासदार त्याचा मी एक बाप होतो माझ्या अगोदर कोण बाब होते बाप होते माझ्या आता अजून कोण होत आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे बाब झाले किती बाप झाले मला माहीत नाही किती बाप झाले मला माहीत नाही अरे अच्छा मी त्या शंभर बापाच्या पोराला तुमच्या माध्यमात तुमच्या माध्यमातून एक प्रश्न विचारतो ज्या तानाजी सावंत तुझं तिकीट तिथं थमक म्हणून उभा राहिला त्या उद्धव ठाकरेला पक्षाला दहा कोटीचा निधी दि दिला चेक न तुझं तिकीट आणलं तुझ्यावरती एक कोटी रुपयाचा खर्च केला तुला निवडून आणलं तुला बापाची माया दिली आणि बापाची माया दिल्यानंतर लगेच बाप बदलला कसं कसं चालतं तुम्हाला मान्य आहे का आपल्या पोर नाही दुसऱ्या माझा तुझा बाप नाही तू दहा माझा वापर बांधलेला आवडतं काय कराल काय कराल तुम्ही आपल्याला ते करायचंय आपल्याला ते करायचंय आपल्याला भावनेच्या राजकारणात जायचं नाही आपलं एकच आहे बाप का क नाही तर श्राद्ध का विकास काम फक्त विकास माझ्या पोरांच्यासाठी काय माझ्या गावच्या विकासासाठी काय माझ्या शेतीच्या कामासाठी काय ह्यांचा जीव फक्त कॉन्ट्रॅक्ट यांचा जीव फक्त अधिकाऱ्याला शिळ्या घालण्याचा जीव फक्त अधिकाऱ्याला एकानं शिव्या शिळ्या घालायच्या न जाऊन तोडपाणी करायचं पैसे घेऊन यायचे जीव घ्यायचा आणि म्हणून मी ह्यांना आज माझ्या तमाम धारासूच्या शेतकऱ्याच्या वतीनं जाहीर आव्हान करतोय आता कुठल्या बापाला तू जरी पुढे घेऊन आला तरी हा शेतकरी तुला फसणार नाही तुला घरी बसवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही हे आज मिरघांच्या शतात घेतलेली आमची शपथ आहे